कीर्तनरूपी सेवेसाठी निवडला अभंग ज्ञानाचे राजे ज्ञानोबाराय. काय म्हणतात ज्ञानोबाराय? सकळ मंगळ निधी श्री विठ्ठलाचे नाम आदी. ज्ञानोबाराय म्हणतात कुठल्याही कामाला सुरुवात करण्यापूर्वी भगवान परमात्म्याच्या नावाने सुरुवात केली जाते. ज्ञानोबाराय पुन्हा विनंती करतात, मन कारे मन कारे जना श्री विठ्ठलाचे नाम वाचे. विनंती करतात त्या जनाला, भगवान परमात्म्याचं नाम हे वाचने घ्या. पतित पावन साचे. कसं आहे? पतिताला तारणार आहे आणि कसं आहे? साच आहे. साच म्हणजे खरं आहे. पतित पावन साचे श्री विठ्ठलाचे नाम वाचे. आणि शेवटी ज्ञानोबा बाप रखुमा देवरू साचे श्री विठ्ठलाचे नाम वाचे. भगवान श्री गणेशाचा विचार जर केला तर महाराज ही रिद्धिसिद्धीची देवता आहे. आणि या भगवान गणरायाचं जेव्हा आपण चिंतन करतो तर रिद्धिसिद्धी प्राप्त होते. आणि असे भगवान गणेश, तुम्ही मला प्रश्न विचारला महाराज, गणपती बाप्पाला आपण या दुर्वा का वाहतो, का वाहतो? त्याच्या पाठीमागचं कारण आहे. आपण जन्माचा प्रसंग पाहणार आहोत, पण सुरुवातीला एक तुम्हाला फक्त स्पर्श करून जातो. का वाहतो तर बघा, ज्यावेळेस सागर मंथन झालं त्यावेळेस दुर्वा दुर्वाची उत्पत्ती झाली. आणि एक अनका नावाचा एक राक्षस भगवान गणपती बाप्पाने तो गिळून टाकला. आणि तो एवढा अग्नी प्रज्वलित होता, त्या भगवान गणरायाला तो दहा अग्नीचा काही कुठं शांत होत नव्हता. भगवान परमात्मा भगवान गणरायाला किती नाव आहे तुम्हाला माहिती आहे का? किती नाव आहेत? हा नाही, भगवान परमात्म्याचे. आणि असा हा भगवान गणराय, त्याने तो राक्षस गिळून टाकला. आणि गिळून टाकल्यानंतर शरीराचा दाह व्हायला लागला. आणि दाह होत असताना ज्यावेळेस मग त्यांच्या पिताश्रीने त्यांना चंद्र दिला, माहिती ना, त्यांचं नाव पडलं भालचंद्र, भालचंद्राय, आहे की नाही, गौरी तनया धीमही. बरं, ते दिल्यानंतर एका त्या शरीराचा दाह कमी होत नव्हता. मग पिताश्रीने त्यांना तो सर्प दिला. सर्प थंड असतो, कुणी कुणी अनुभवलाय सर्प घेतला खिशात? नाही ना? इथं साप म्हणलं की बाप आठवतो, आणि सर्प काय घेणार? आणि हा सर्प दिला, तो कमरेला बांधला, तरी पण काही दाह कमी होत नाही. मग तुम्ही विचार जर केला ना, ज्यावेळेस सागर मंथन झालं त्यावेळेस त्या अमृत ज्यावेळेस बाहेर निघालं त्याच्यात दोन थेंब पडले, दोन थेंब पडले पृथ्वीवरती, आणि एकाची ती दुर्वा तयार झाली. आणि एकाचं काय तयार झालं माहिती आहे का तुम्हाला? कडुलिंबाचं झाड.
म्हणजे तुम्ही जागे आहात. कारण बघा, रामदास स्वामींनी त्यांच्या श्लोकामध्ये खूप सुंदर लिहिले, प्रारंभी करो गणपती विद्यादया सागरा, अध्यात्म हरुणी चिंता क्लेश दारिद्र्य मुख्य अवघी देशांतरा पाठवी, हे रंबा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. किंवा गणाधीश जोईस सर्व गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा, नमो शारदा मूळ चत्वारित्वाचा, गमो पंत अनंत या राघवाचा. प्रारंभी म्हटले, मग जर जर प्रारंभच नावानं असेल तर महाराज तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे आईसी आहे वेदवाणी, पाहावे पुराणी व्यासाचे. व्यास ऋषींनी सांगितले, तुम्ही आम्ही नाही. ज्या भगवान गणरायाला प्रथम स्थान देण्याचं काम, जे ज्ञान आहे ना या जगतामध्ये, या जगतामध्ये जेवढं ज्ञान आहे ना हे व्यासांच्या मुखातून बाहेर पडलेलं आहे. ग्रामीण भागात ते लोक म्हणतात ते व्यासांचं उष्ट आहे. उष्ट म्हणजे कळालं का तुम्हाला? उष्ट आता कुणाचं खावं हे आपले आपण बघून घ्या. लोक कुणाचंही उष्ट खातात. काय परिस्थिती सध्या बेकार आहे बरं का आबा. एखादा बाबा येतो, तो अर्धा घास आपण खातो ना अर्धा दुसऱ्याला देतो. त्याने कधी आंघोळ केली, कधी दात घासलेत, कुणी बघत नाही. अवघड आहे. परमार्थ हा डोळस असला पाहिजे. परमार्थ कसा असला पाहिजे? डोळस. जर एखादा अंधभक्तीसारखा जर परमार्थ केला तर महाराज तो तर अधोगतीला पावलच, आपण पण जाऊ. कारण कलियुगामध्ये जर एखाद्याच्या मागं चालायचंय ना तो शाना असावा, बरोबर आहे का आप्पा? एखाद्याच्या पाठीमागं चालायचंय त्याला कमीत कमी त्याचं ज्ञान असलं पाहिजे. कोणाच्याही मागं फिरू नका. कलियुगामध्ये बरेच लोक असे सोंग घेऊन आहेत, पण तुकोबाराय म्हटले साधू जर ओळखायचा असेल तर कुठं ओळखायचा? साधू थोर जाना, साधू थोर जाना. एखाद्यानं काहीतरी केलं म्हणून आपण करायचं. तुकोबाराय म्हणले साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना. कुठं?
कलियुगी.
कलियुगी. इथं सांगितलं. इथं एखाद्याने सांगितलं कुणाचंही नाव तसं होत नाही महाराज. सुरुवातीला सांगितलं ज्याच्या मागं चालायचंय तो सामर्थ्यवान पाहिजे, तो काम करणारा पाहिजे. कुणाच्याही मागं चालून नाही चालणार. पुढच्या चार पाच वर्षात लोकांना कळेल, काळजी करू नका. किती जरी लोकांना सांगितलं, लोक काय करतात, ऐकावे जनाचे करावे मनाचे, आहे ना, पण कळेल. मी मग सुरुवातीला त्याच्यामुळेच प्रमाण दिलं होतं, मला हे इथं यायचं होतं. जो मनाने गेला तो संपला. ज्ञानोबरायांचं प्रमाण आहे, आपण त्या जास्त शोक करीत बसायचा नाही. मनाने जो गेला तो संपला, ज्याच्यात लोकांच्या बुद्धीने चालला तो संपला. स्वतःच्या बुद्धीचा वापर करून एखादा जर चालतोय, काय योग्य आहे काय अयोग्य आहे जर कळलं तर त्याच्या जीवनाचा उद्धार, जीवनाचं काहीतरी फलित होईल, नाहीतर तो अडकून बसेल. मग विनंती केली ज्ञानोबारायांनी, मनकारे मनकारे जना श्री विठ्ठलाचे नाम वाचे. वाचा म्हणजे भगवान परमात्म्याने फक्त वाचा दिली का हो? भगवान परमात्म्याकडे जाण्यासाठी भगवान परमात्म्यानं हा नरदेह दिलाय पंढरपूरला जाण्यासाठी. जव हे सकळ सिद्ध आहे हात चालावया पाय, तीर्थयात्रे जाये तव तू आपले स्वहित पाय, तीर्थयात्रे जाये चुकू नको.
हात चालावया पाय ते स्वहित पाहे, तीर्थयात्रे जाये चुको नको,
आता आपल्यासाठी सगळ्यात मोठं तीर्थ कुठलं आहे? पंढरपूर. तिकडं बऱ्याच लोकांना चला म्हणलं की ते काहीतरी कारण सांगतात, पण जीवनामध्ये आल्यानंतर ज्याने पंढरपूर पाहिलंय नाही पाहिलं तो कदाचित महाराष्ट्रातला नसावा, नवे नवे भारतातला नसावा. भगवान परमात्म्याकडे गेल्यानंतर तो जो आनंद आहे त्याला पाहिल्यानंतर पाहता श्रीमुख सुखावले सुख, डोळ्याची भूक नवदे माझ्या, असा भगवान परमात्मा पाहण्यासाठी, त्याची सेवा करण्यासाठी, त्याचं नामचिंतन करण्यासाठी हा नरदेह मिळालाय.
भूक नवदे माझ्या
दिले इंद्रिय हातपाय कान डोळे मुख बोलाया वचन, तेने तू जोडसी नारायण, नासे जीवपन भवरोग. एवढं सगळं जाण्यासाठी दिलंय की नाही? पण जीवाला त्याचं किंमत कळायला नाही. बघा, मी मला काय काय गोष्टी सांगाव्याश वाटतात पुन्हा पुन्हा, का बरं का आप्पा, त्यात लोकांना कळलं पाहिजे. कबीर महाराज खूप सुंदर सांगतात. कबीर महाराज म्हणतात हे सहज भेटलं नाही, कशाला दिलं हे? खाया पिया सुखसे सोया, नाहक जमाना पाया. आपल्याला जे जमाना म्हणजे जे माणसं भेटलेत ना ते उगाच भेटलेत, काय कामाचे नाहीत आपले, आहेत का? आपल्याला शेवटी स्वतःचा विचार स्वतःच करावा लागणार. आपली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडावेगी, असं म्हणून ज्ञानोबाराय म्हणतात मनकारे मनकारे जना श्री विठ्ठलाचे नाम वाचे.
बंधन तोडा वेगी
ज्ञानोबाराय किती गोड सांग बघा, जर तुम्हाला कोणी सोडवणार असेल तर माझ्याशिवाय नाही सोडणार. काय जो मज होय अनन्य शरण, त्याचे निवारी मी जन्म मरण, या लागी शरणांगत शरण मीची एको. किंवा तुला तुका म्हणे तुझ सोडविना कोणी, एकाच कृपाने वाचून या.
सोडविना एकाच कृपाने
म्हणून मनकारे मनकारे जना श्री विठ्ठलाचे नाम वाचे. एवढं सगळं असताना अजून नामचिंतन केल्यानं, भगवंताचं नाम घेतल्यानं काय होतंय? पतित पावन साचे, पतित पावन साचे श्री विठ्ठलाचे नाम वाचे.
नाम वाचे.
पतिताला तारणार आहे. पतित म्हणजे कोण? पापी. बघा, नामे तरले कोट्याने कोटी, एवढंच प्रमाण घ्या.
बरोबर आहे की नाही? आबा एखादा असा आहे का नाम घेता वाया गेला ऐसा
ऐसा कोणी नाही गेला.
ऐकलं का कोणी? एखादा नामचिंतन करतोय आणि तो वाया गेला असं ऐकलं कोणी? ज्ञानोबारायाने ज्यावेळेस लिहिलं पतित पावन साचे श्री विठ्ठलाचे नामवाचे, भगवान ज्ञानोबाराय किती सुंदर बोलतात बघा. आणि आपण बोलताना मी मगाशी सांगितलं अनंत वाचाळ, आपण बोलताना एखाद्याला जर म्हणलं शुभ बोलणाऱ्या, मराठवाड्यातली म्हण आहे, ते म्हणते मांडवाला आग लागू दे. एखाद्याला म्हणलं चांगलं बोलावं, काय होईल चांगलं बोलल्यास? ते म्हणलं मी चांगलं बोलून जर चांगलं झालं असतं, पण बोलूच नको ना, बोलूच नको. चांगलं जर नाही बोलता आलं तर बोलू नाही. एखाद्याला जर लईच वाईट बोलायचं सवय असतं, आपण घरी जायचं, मधून दरवाजा लावायचा आणि बोलायचं स्वतःला आरशात पाहून, है की नाही दीदी, बरोबर ना? मग जर एखाद्या पतिताला तारणार नाम असेल, नाम पतिताला तारणार असेल, तर मग नाम काय घेणं काय अवघड आहे का हो? नाम अवघड नाही मला. ज्ञानोबाराय किती गोड बोलतो बघा. ज्ञानोबाराय जर ज्ञानोबारायांचं अंतःकरण आईच आहे आणि आईच गोड बोलू शकते. वडिलांचं अंतःकरण जरी प्रेमळ असेल, मवाळ असेल, वरून वरील दिसतात नारळासारखे, पण आतमध्ये ज्यावेळेस आपण फोडतो त्यावेळेस काय निघतो? गोड असं खोबरं निघतं, पण निघते की नाही? पण ज्ञानोबारायांचं अंतःकरण मवाळ आहे. ज्ञानेश्वरीमध्ये एक तरी ओवी अशी दाखवा की ज्ञानो ज्ञानोबारायाने एखाद्याला टोचून बोलले नाही. तैसे साचा आणि मवाळ मिथुले आणि रसाळ, शब्द जैसे कलोळ अमृताचे. कसे? साच खरं, साच आणि मवाळ. मवाळ म्हणजे एकदम एखाद्याला हृदयस्पर्शी बोलायचं, गोड, त्याच्या अंतःकरणात शब्द भिडले पाहिजेत, लागले नाही पाहिजे. मी कायम क्लासमध्ये विद्यार्थ्यांना सांगत असतो गाणं कसं असावं, बरोबर आहे का प्रियंकाताई? कसं सांगतो गाणं? गाणं असं असावं की त्या देवाला आपल्याला आळवायचंय, देवाला हुसकून लावायचं नाही. काय काय लोकांनी काय ते टाळं फोडले लोकांनी, तो का म्हणे अरे टाळ फुटला, देव थांबन का? थांबन का तात्या? देवाला आळवण्यासाठी भाव पाहिजे फक्त, काही न लगे एक भावाचे कारण, बरोबर आहे की नाही? आणि जर असं भजन आपण केलं, भजन कसं काय गायलं पाहिजे? भजन सुंदर गायलं पाहिजे, गोड गायलं पाहिजे, माधुर्य असलं पाहिजे गाण्यामध्ये. जर ओरडाओरडीचं गाणं असेल, एखाद्या म्हणला माझा तिकडं तार सप्तकात लागतो, लागू दे, आमचा लागत नाही, काय म्हणणं आहे? आमची जेवढी रेंज आहे तेवढं गायचा प्रयत्न करायचा. एखाद्याने उंच गायलं, गाऊ नका, बरं का तात्या, मी उंच गायलं म्हणून ह्यानी गायचं नाही, त्याने उंच गायलं म्हणून मी नाही गायचं, काय होतंय? ऑपरेशन होतंय, दुसरं काय होतंय?
काय होतंय, ऑपरेशन होतं, दुसरं काय होत नाही. आणि परत नीट होतंय, पण परत बी ताब्यात राहिलं तर, आहे की नाही? हा, अनुभव अनुभव आले अंगा.
या जगा देतसे
म्हणजे सांगायचं असं आहे मला की बाबा आपली जेवढी रेंज आहे, म्हणजे अजून गावरान भाषेत सांगायचं म्हणजे जेवढं अंथरूण तेवढेच पाय पसरायचे, विनाकारण जोर काढायचा नाही, त्रास होतो. जर एखाद्याने जर विनाकारण जोर काढला, आपली क्षमता नसताना जर गायचा प्रयत्न केला आणि पोटाचे आताडे दुखतात महाराज, ते फुगून बसतात, दुसऱ्या दिवशी त्याला त्रास होतो, श्वास घ्यायचं म्हणलं तरी ते पोट दुखायला चालू होतं. एवढं सोपं नाही गाणं. मग असं गाणं गात असताना आनंद घ्यायचा. का आनंद घ्यायचा? कारण पतित पावन साचे. बघा तुकोबाराय किती सुंदर म्हणतात, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ. थोडा वेळ सांगितलं का हो? थोडा वेळ. आता एखादा अभंग म्हणलाय त्याला फक्त पाच मिनिटापुरता आनंद आलाय. तुम्हाला माझ्या जीवनातील खरी घटना सांगतो. जर भजन चांगलं झालं, होतच चांगलं, आमचं कधी फेल गेलंय, मला भगवंताची कृपा आपल्यावर आहे बरं का, भजन आमचं कधी फेल जात नाही. आणि जर कधीच चुकून वाटलं एखाद्यानं बेसूर गायलंय बरं का, बेसूर गायलंय, मला रात्रभर झोपच येत नाही, माझं बिघडलं जर कधी बिघडतं, शेवटी मी पण माणूस आहे, पण कधी आजपर्यंत झालं नाही. पण एखादा जर बिघडलं बाबा तर आपल्याला पांडुरंगा शपथ सांगतो, झोप करमत नाही आपल्याला, नाही करमत, बिघडलंच कसं काय. आणि जर असं वाटलं तर मग रात्री बारा वाजता पण चेक करून बघतो काय काय बिघडले. हां, आपलं मी कायम सांगत असतो, भजनावर प्रेम केलं ना तुम्हाला परमानंद मिळेल, नुसता आनंद नाही, परमानंदाची प्राप्त होईल. मग असं जर तुम्ही गात असाल, मग गाण्यानं देव मिळवता येतो, गा मिळवता येतो की नाही गाण्यानं? एखादा पापी आहे, पतित पावन साचे ह्याच्यावर चाललंय आपलं, पतिताला तारणार आहे. बघा असे तुम्ही जर रामायणातील पाहिलं, वाल्या कोळ्याचा वाल्मिक कधी झाला? क्षणभर घडता संताचे संगती तरी होय शांती महात्पापा.
तेने होय शांती मत पापा.
महात्पाप म्हणले, पाप जरी महा असलं तरी ते कशाने जातो? अजामेळा असेल, गणिका असेल, अनेक. मी मग सुरुवात सांगितलं, नामे तरली कोट्याने कोटी. वाल्या कोळी काही सामान्य माणूस होता का हो? तो हत्यारे होता. वाल्या कोळ्याचा वाल्मिक ऋषी कधी झाला? फक्त क्षणभर संतांची संगती लाभली. काय झालं बरं? मी तुम्हाला जीवनात काय प्रसंग घडतात, आपण हे सगळं करतो, पाप कोणासाठी करतो? एखादा व्यक्ती चोरी करतोय, चोरीच आणलेला पैसा धन कुठं बाहेर लोकांना देतो का घरात ठेवतो? बरं, त्याच्यावरती उदरनिर्वाह साधन करतो की नाही ताई? त्या वाल्या कोळ्यानं माणसं मारावी, उदरनिर्वाहाचं साधन कुटुंबाचं करावं आणि नारद ऋषींची भेट व्हावी महाराज. एक दिवस नारद ऋषींना त्याने अडवलं आणि त्यांना तो अडवलंय आणि त्यांना सांगतो तुझ्याकडे काय काय असेल ते मला दे. बरोबर?
नारद ऋषी म्हटले, हे सगळं जे करताय तुम्ही पाप करताय, कुणासाठी? ते म्हणलं ह्यात पाप काय? माझ्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्याचं काम मी करतोय आणि उदरनिर्वाहाचं काम करत असताना त्यात पाप काय? त्यांनी सांगितलं पापच आहे, पण माझ्या जीवनात एक सं जर संत संगती घडली तर त्यात परिवर्तन होणार आहे. मग नारदाने त्याला सांगितलं की म्हटलं एक काम करा, कुणासाठी करताय? ते म्हणले कुटुंबाचा उदरनिर्वाह करतोय. कुटुंबाचा उदरनिर्वाह जर करत असेल तर तुझ्या कुटुंबात या पापात कोण कोण सहभागी तुला साथ देणार आहे एवढं फक्त विचारून या. ते म्हणले एवढं सगळं विचार हुशार दिसतात म्हणे, मला सगळं घरी पाठवणार तुम्ही पळून जाणार. ते म्हणले पळून जात नाही, हवा तर मला बांधून ठेव. त्याने बांधून ठेवलं. घरी आले, वाल्या कोळे घरी आला आणि घरी आल्यानंतर प्रथम पहिलं कोणाला विचारतं माणूस? वाल्या कोळे विचारतोय. प्रथम तर पत्नीला विचारतोय, अगं आजपर्यंत उदरनिर्वाह करण्यासाठी मी लोकांना अडवलं, दरोडे टाकले, लोकांचे खून केले, मारलं त्यांना, पण ते पाप झालं. एक ऋषी भेटले ते असं म्हणतात, पण जर उदरनिर्वाह मी तुमचा केला असेल त्यासाठी जे काय पाप केलंय त्याच्यामध्ये तुम्ही सगळे सहभागी असाल. पत्नीचं उत्तर आहे का, लय संसारात गुंतू नका. ती म्हटली जर घराचा करता प्रथम पुरुष कोण असेल तो वडील आहे, त्याच्यानंतर पत्नी आणि मुलं. ती म्हटली काही माझा अर्थार्थी काही संबंध नाही, उदरनिर्वाह करण्याचं पती परमेश्वराचं काम आहे, तुम्ही ते केलं, कसं केलं तर आम्हाला घेणं देणं नाही, जे काय पाप केलं तुम्ही एकटेच त्याचे भागीदार आहात. मुलांना विचारलं, मुलं पण तेच म्हटलं, जन्माला घातलंय ना. त्याने सगळ्यांना विचारलं आणि परत आला. आल्यानंतर नारद ऋषींना म्हटले काय झालं, घडलं काय? त्यांनी सगळं वृत्तांत सांगितलं. त्याने म्हणलं मग आजपर्यंत सगळं सोडून दे, मग काय कर? म्हणले फक्त एक नाम देतो, नामचिंतन कर. म्हटले महाराज एक हजार वर्ष नामचिंतन करत होते. वाल्या कोळी वाल्मिक ऋषी व्हायला एक हजार वर्ष ज्या ठिकाणी नामचिंतनाला बसला त्या ठिकाणी वारुळ तयार झालं. मग जर एवढं असताना आपल्याला कळतंय आपल्या काही येणार नाही. एक हजार वर्ष तपस्या केली महाराज नामचिंतनावर, आणि केल्यानंतर महाराज एक हजार वर्षानंतर नारद ऋषी परत आले आणि त्या वारुळाला कान लावला आणि पाहिलं तर आतमध्ये नामचिंतन चालू आहे. त्याने ते वारुळ काढलं आणि त्या वाल वाल्या कोळ्याला बाहेर काढलं आणि त्याच्यानंतर काय झालं, केले रामायण राम आदी, हो केले रामायण राम आदी, बोलिले वाल्मिक तैसेची वर्तो निदावे ना.
आदि. दाविन नामावणे.
बरोबर नाही? एवढा अधिकार प्राप्त झाला, एवढं पाप होतं गेलं कशामुळं? पतित पावन साचे. भगवान परमात्म्याचं नामचिंतन मंत्र जप केला आणि त्या मंत्राची ताकद एवढी आली महाराज, एक हजार वर्षानंतर सगळं पाप क्षय झालं, पापाचा क्षय पावलं पाय पाप. आणि त्या ठिकाणी केले रामायण. असं केलं की जे रा बघा प्रभू रामचंद्र अवतार हा बांधील आहे का स्वतंत्र आहे? बंधनामध्ये. का बंधनात आहे? बोलिले वाल्मिक तैसेची करीन, जसं लिहिलंय तसं देवाला करावं लागलं. एवढं सामर्थ्य आलं आणि एवढं सामर्थ्य आल्यानंतर काय झालं महाराज, वाल्या कोळ्याचा वाल्मिकी झाला.